तीन मुलींवर अत्याचार, महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना. नग्न पूजा करून तीन मुलींवर अत्याचार करणाऱ्या भोंदू बाबावर जादूटोना विरोधी कायदा लावण्यासाठी दिले निवेदन. महाराष्ट्रात आतापर्यंत पैशाचा पाऊस पाडण्याच्या नावाखाली अकोला, मुंबई, पुणे आदी ठिकाणी हत्या करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात रक्कम हडपल्या गेली. मात्र महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पस्तीस वर्षांच्या बुवा बाबा यांना पकडण्यात आले. त्यात नागपूर या ठिकाणी घडलेली घटना संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. ज्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री, वजनदार मंत्री, केंद्रीय मंत्री, आर एस एसचे मुख्यालय, अनेक प्रबोधन चळवळीचे केंद्र असलेल्या नागपूर येथे ही घटना घडली आहे. येथील मानकापूर पोलीस स्टेशन हद्दीत अब्दुल कादिर कुरैशी उर्फ कुणाल मदने या ढोंगी बाबाने पैशाचा पाऊस पाडून पैसे मिळवून देतो असे सांगून तीन अल्पवयीन मुलींना नग्न करून पूजेच्या नावाखाली त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले. मात्र या बाबांसह इतर चार आरोपींवर महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोना प्रतिबंध व उच्चाटन अध्यादेश दोन हजार तेरा अनुसूचित कलम दोन एक ख अंतर्गत गुन्हा दाखल करून तातडीने चौकशी पूर्ण करून ही दुर्मिळ असलेली केस जलद गती न्यायालयात चालवून कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करावे. यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव गजेंद्र सुरकार यांनी नागपूर येथे माननीय पोलीस आयुक्त नागपूर परिक्षेत्र, माननीय डीसीपी झोन टू तसेच मानकापूर पोलीस स्टेशन अधिकारी यांना दिनांक पंचवीस एप्रिलला निवेदन देऊन चर्चा केली आहे. कुणाल मदने या मुस्लिम धर्म स्वीकारून अब्दुल कादिर कुरेशी असे नाव धारण करून भोंदूगिरी सुरू केली. त्याच्या जाळ्यात आशू पोचे व त्यांच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेली गायत्री नावाची महिला जाळ्यात अडकली. या बाबाने या दोघांना पैशाचा पाऊस पाडून पैसे मिळवून देण्याचा आमिष दाखवले. त्यासाठी तीन अल्पवयीन मुलींची नग्न पूजा करण्यासाठी मिळवावी लागेल अशी बतावणी केली. मात्र आजच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात पूजा करून मंत्राने पैशाचा पाऊस कसा पडू शकतो असा थोडाही विवेकाने विचार न करता मुली मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. यासाठी ओळखीच्या दोन मुलांना हाताशी धरून या तरुणांना पैशाचे आमिष दाखवले. त्यांनी गरीब असलेल्या तीन मुलींना पैशाचा लोभ दाखवून या नग्न पूजेकरिता तयार केले व अब्दुल करीम कुरेशी या ढोंगी बाबाच्या घरी रात्रीला नेले. एका खोलीत सर्व एकत्र येऊन ढोंगी बाबाने उपस्थित महिला व या तीन मुलींना पैशाचा पाऊस पाडण्यासाठी नग्न होण्याची सूचना केली. त्या महिलांनी विरोध केला तर या तीन अल्पवयीन मुलींनी होकार देऊन त्या नग्न झाल्या. बाबाने त्याची नग्न पूजा केली. त्यांचा त्यांच्या छातीला लिंबू चोळले व आता पैशाचा पाऊस पडेल असे सांगून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केला. पैशाचा पाऊस तर पडलाच नाही, कारण तो कधीच पडूही शकत नाही, कारण नोटा फक्त नाशिक येथील सरकारी छापखान्यातच छापल्या जातात. यानंतर पैशाच्या देवाणघेवाणवरून बाबा व गायत्री या महिलेमध्ये वाद झाला. या लैंगिक शोषणाच्या प्रकरणाची तक्रार तिने मानकापूर पोलीस स्टेशन येथे केली. तक्रार दाखल होताच घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास वेगाने सुरू करून बाबाला अटक करण्यात आली. तपासात आशू पोचे, त्याची साथी गायत्री हिचा सहभाग दिसताच त्यांनाही अटक करण्यात आली. तर पुढील तपासात दोन मुलांचा सहभाग लक्षात येताच त्यांनाही अटक करून पोक्सोसह विविध गुन्हे या सर्वांवर दाखल करून पंचवीस एप्रिलपर्यंत पीसीआर मिळवला. त्यांची पाळेमुळे अधिक दूरवर असल्याचा संशय व हे मोठे रॅकेट असू शकते, त्यामुळे काल त्यांना कोर्टासमोर पेश करून एकोणतीस एप्रिलपर्यंत पीसीआर मिळवला. मात्र या सर्वांवर जादूटोना विरोधी कायदा दाखल केला नाही. ही बाब महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य प्रधान सचिव यांच्या निदर्शनास आली असता त्यांनी तातडीने याची दखल घेत राज्य सरचिटणीस संजय शेंडे, बुवाबाजी संघर्ष विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णू लोणारे, भंडारा जिल्हा कार्याध्यक्ष गौरव आळणे नागपूर यांना सोबत घेऊन आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्याच्या कायदे विभागाच्या ॲडव्होकेट तृप्ती पाटील मुंबई, ॲडव्होकेट रंजना गवांदे नगर यांची मार्गदर्शनवरून फोन करून मिळवून माननीय पोलीस आयुक्त नागपूर परिक्षेत्र माननीय Rahul Madane, D C P zone two Nagpur, माननीय कळसकर पोलीस स्टेशन अधिकारी मानकापूर यांची भेट घेऊन चर्चा केली व या सर्वांवर जादूटोना विरोधी कायदा दाखल करावा, यासोबतच पूरक असलेले गुन्हे दाखल करून या घटनेच्या खोलवर जाऊन शोध घ्यावा, ही केस जलदगती न्यायालयात चालवून कडक शिक्षा व्हावी यासाठी योग्य तो तपास करावा. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये चेजिंग दोर्जे पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य दोन हजार सोळाच्या आदेशानुसार अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापित करून अशा घटनांना आळा घालावा आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आले. ब्युरो रिपोर्टर छाया नरड, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.